नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग पौराणिक कथेबद्दल बोलणार आहोत. समुद्रमंथन. म्हणजे जी कथा आपण ऐकतो ना, देव आणि दानवांनी मिळून समुद्र घुसळलं वगैरे, त्याबद्दल जरा खोलात जाऊया. आपल्याकडे जे काही संदर्भ आहेत ते सांगतात की ही गोष्ट आहे देव आणि दानवांच्या एका मोठ्या म्हणजे मोठ्या जॉईंट एफर्टची. कशासाठी? तर अमृत मिळवण्यासाठी. तर यातून आपल्याला काय मिळतं, काय शिकायला मिळतं, बघूया. सुरुवात अशी होते की देव काही कारणाने, म्हणजे दुर्वास ऋषींच्या शापाचा उल्लेख येतो बऱ्याच ठिकाणी, तर त्यामुळे देव आपली सगळी शक्ती गमावून बसतात आणि मग त्यांना गरज भासते अमृताची. अमर व्हायचंय ना. आणि इथे येतो एक ट्विस्ट, म्हणजे अनपेक्षित वळण. भगवान विष्णू सल्ला देतात देवांना, काय की अमृत मिळवायचं असेल तर तुमच्या शत्रूंची मदत घ्या, दानवांची मदत.
हो.
नाट्यमय वाटते. देवांसाठी तर हा धक्काच असेल नाही का, खास करून देवराज इंद्र. पण गरज होती अमृताची, मोठी गरज. मग काय, प्रस्ताव मान्य करावा लागला. दानवांना सोबत घ्यायचं, कुठेतरी एक राजकीय तडजोड म्हणा हवं तर.
हो, अगदी. आणि इथे आपल्याला ह्या कथेतून एक महत्वाचा मुद्दा मिळतो बघ, म्हणजे शत्रू कितीही मोठा असला तरी त्याची ताकद काय, त्याची कमजोरी काय, हे नीट समजेपर्यंत त्याच्याशी थेट भिडण्यात अर्थ नाही, असं काहीसं यातून सूचित होतं. त्यामुळे अमृत मिळवण्यासाठी तात्पुरती का होईना पण ही युती, हे एकत्र येणं गरजेचं मानलं गेलं. ध्येय साधण्यासाठी कधीकधी शत्रूची पण मदत घ्यावी लागते, हे तत्व आजही लागू होतं की नाही अनेक ठिकाणी.
बरोबर, खरंय. मग काय, प्रत्यक्ष मंथनाला सुरुवात झाली. तो मंदार पर्वत आणला रवी म्हणून, वासुकी नागाला दोरीसारखं वापरलं आणि देव एका बाजूला, दानव दुसऱ्या बाजूला, लागले समुद्र घुसळायला. पण सुरुवातीला काही अमृत नाही आलं बाहेर. आलं ते हालाहल, भयानक विष. सगळीकडे हाहाकार माजला असणार तेव्हा. काय प्रसंग असेल तो.
अगदी. आणि इथेच कथेचा एक खूप महत्वाचा भाग येतो समोर, भगवान शंकरांची भूमिका. जेव्हा ते हलाहल विष बाहेर आलं आणि त्याने सृष्टी धोक्यात आली, तेव्हा तेव्हा भगवान शंकर पुढे आले. त्यांनी ते सगळं विष प्राशन केलं, स्वतःच्या कंठात धारण केलं. त्यामुळेच तर त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना नाव मिळालं नीलकंठ. हा फक्त त्याग नाहीये, म्हणजे त्याग तर आहेच, पण मोठ्या संकटाच्या वेळी लीडरशिप कशी असावी, सर्वांच्या भल्यासाठी स्वतः धोका कसा पत्करावा, याचं हे प्रतीक आहे. तेव्हा देव आणि दानव दोघांनीही त्यांची स्तुती केली असं म्हणतात.
बरोबर, म्हणजे तो अडथळा दूर झाला. मग मंथन पुढे सुरू राहिलं. मग तर ऐरावत, उच्चैश्रवा घोडा, कामधेनू, लक्ष्मीदेवी अशा अनेक गोष्टी, रत्न बाहेर आली. आणि मग शेवटी ज्यासाठी एवढा सगळा खटाटोप चालला होता ते अमृत, ते बाहेर आलं. पण आता आली खरी पंचायत. हे अमृत वाटायचं कसं?
हो ना.
इथे पुन्हा देव आणि दानवांमध्ये संघर्ष उभा राहिला. आता काय करायचं?
आणि इथे पुन्हा एकदा भगवान विष्णूंनी सूत्र हातात घेतली. परिस्थिती ओळखली त्यांनी आणि काय केलं तर एका अत्यंत सुंदर स्त्रीचं रूप घेतलं, मोहिनी.
मोहिनी रूप इतकं मोहक होतं की दानव सहज फसली. आणि मग विष्णूंनी मोठ्या चतुराईने फक्त देवांनाच अमृत मिळेल अशी व्यवस्था केली.
अच्छा, म्हणजे शक्ती नाही तर युक्ती वापरली.
अगदी, युक्तीचा वापर. देवांना त्यांनी पहिल्यांदा अमृत पाजलं आणि दानवांना त्यांना हुलकावणी दिली. आपलं ध्येय त्यांनी साधलं. तर आपण जर या सगळ्या कथेचा आढावा घेतला या स्रोतांच्या आधारावर, तर काय दिसतं? सहकार्य आहे, देवदानव एकत्र आले, संघर्ष आहे कारण ते मूळचे शत्रू होते आणि अमृतावरून पुन्हा भांडण झालंच. त्याग दिसतो आपल्याला भगवान शंकरांचा आणि चातुर्य म्हणजे स्मार्ट स्ट्रॅटेजी दिसते भगवान विष्णूंची मोहिनी रूपातील. पण शेवट काय? तर ज्या अमृतासाठी एकत्र आले ते मिळाल्यावर पुन्हा शत्रू ते शत्रूच राहिले.
आणि यामुळे एक विचार मनात येतोच. कोणतीही मोठी गोष्ट मिळवण्याची इच्छा, मग ती शक्ती असो, अमरत्व असो किंवा दुसरं काही, ती लोकांना एकत्र आणू शकते. काही काळासाठी का होईना एक टीम बनवू शकते. पण तीच इच्छा ते ध्येय पूर्ण झाल्यावर किंवा त्याच्या वाटणीचा प्रश्न येतो तेव्हा त्यांच्यात फूट पाडते का, अजून मोठा संघर्ष निर्माण करते का, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. काय वाटतं?